बबनराव लोणीकर आणि राजेश भैया टोपे यांच्यामध्ये फोनवरील व्हायरल होत असलेली क्लिप आमच्या दैनिक एक्सप्रेस एक्सप्रेसवर हॅलो हा भैया साहेब हां भाऊ मी तुम्हाला दोन फोन लावले नंतर मग आता ह्याला बोललो राहुलला बोललो डिटेलमध्ये आणि ह्यालाही बोललो बोरेनला बर हा तुमच्या तुमचा फोन लागला नाही म्हणून मग त्यांना बोललो दोनदा फोन लावतो बघा मिस्ड कॉल आहे कराय तुमच्या बोला भेटत हा तर काय झालं आता त्या अर्जुनराव साक्षीदार आहेत अर्जुनरावला सुद्धा अर्जुनराव पण बोलले मी पण बोललो दानवेनला दोघांनी बोललो तर ते म्हणले राय भाय साहेब आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुम्ही पुढं दिलं तर आमचं काय अडचण नाही पण ह्या वेळेस आम्हाला दिलं पाहिजे तर काय बोलणार आम्ही मी त्यांना एवढं टोकाचं झालं भांडण मग काल फोनवर बोललो आणि आज ते आलते आता लग्नाच्या तिथं त्या ह्याच्यात तर मी त्यांना म्हटलं बा ह्या असं असं आहे ते म्हणले आपण पहिल्यांदा बोललो त्या त्यात आले नाही चर्चेत नव्हते हे नव्हते ते काही असो पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचं तर ते, ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं ते म्हणले नाही मला ह्यावेळेस राजकारण मोठं नसतं त्या पदात काही नाहीये आम्हालाही माहिती आहे सांगू का मी ह्यांनी तुम्ही शब्द अर्जुन बंगल्यावर बोलला चर्चा पुढच्या ह्याच्यात पाळू आता नाही अरे हरामखोर माधर शोध तुझ्या मायचा भोसाळा तुझ्या कडून तो टक्कल फोड तू खू त्या मायचा भोसाळा तुझ्या चोर कुत्रा